काय सांगाल तुम्ही आता अ, जे आहे ते नवीन सरकारचं स्थापना झालेली आहे आणि नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर तुम्ही जे आहे ते सामूहिक आमरण उपोषण करणार आहात, कधी करणार आहेत आणि अ, काय तारीख असेल त्याची?
उद्या सकाळी अकरा वाजता आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहे. अंतरवाली या ठिकाणाहूनच उपोषणाची तारीख आमरण उपोषणाची डिक्लेअर करणार आहे. जे अंतरवालीतलं आमरण उपोषण स्थगित केलं ते पुन्हा सुरू करायला उद्या आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहे. की ज्यांना स्वतः मनानं बसायचं, स्वतःच्या मनानं असेच बसणार आहेत, कोणावरती आमरण उपोषणाला बसण्याचं बंधन घातलं जाणार नाही कोणावरतीच. त्यामुळे ज्याला स्वतःच्या मनाने बसायचे, घरच्याचा विरोध असेल तर कोणी बसायचं नाही. इथं येऊन तुम्ही आमरण उपोषण न करता नुसते बसले तरी चालते, पण ज्यांना सहन होतंय त्यांनीच करायचे. या स्वरूपाचं सामूहिक उपोषण ते होईल. पण नाही कोणी बसलं तरी मी बसणार आहे, कारण काही काहींना नाही कोणी बसलं याचा अर्थ असा की काही काहींना नाही सहन होत, नाही उपोषण होऊ शकत.
अ, दादा, अ, खो- म्हणजे याची गिनीज बुकात सुद्धा नोंद घेतली जाईल.
उद्या तारीख होईल डिक्लेअर.
नेमकं क- साधारण किती लोक जे आहे ते या उपोषणाला बसू शकतात, कारण खूप मोठ्या पद्धतीने संख्या असू शकते ही.
जर लोकांना जर बसाच म्हणलं तर मग गिनीज बुकच काय, जगाच्या पाठीवर असं आमरण उपोषण सामूहिक कधीच झालेलं नसेल भविष्यात. परंतु सगळेच काळजी करायला लागते, सगळेच काळजी करायला लागते मला की बसा म्हणलं तर घराघरातून माणसं बसतील. राज्यभरातल्या प्रत्येक म्हणजे पश्चिम maharashtra असो, मुंबई असो, कोकण असो, विदर्भ असो, खानदेश असो, मराठवाडा असो, घराघरातून मराठी बसतील. पण त्यांच्या काळजी पण घ्यायला लागत की काहीला सहन होत नाही, काहीला होतंय, काहीला जेवणाचे प्रॉब्लेम म्हणजे भूक लागते, त्याच्यामुळं बंधन नको. असं मी आता ठरवलं की बंधन नको, तुम्हाला मनाने बसायचं तर बसा.
अ, तर ती मोठ्या संख्येनं पहिल्याच विस्तारामध्ये सामील झाले. मात्र याच्यामध्ये ओबीसीचे नेते जे आहेत ते छगन भुजबळ यांना मंत्रिपदावरून डावलले.
तर ते ते मला नाही माहित त्याला कशाला का काय केलं आणि काय नाही, तो आमचा प्रश्नच नाही, तो त्यांचा राजकीय प्रश्न आहे वैयक्तिक, त्याच्याबद्दलचं आपल्याला काय माहिती नाही, त्याला का दिलं हे माहीत नाही, त्याशी आम्हाला काही देणं घेणं पण नाही. मराठा आरक्षणाचा मारे करायचा आम्हाला काही देणं घेणं नाही. गोरगरिबांना, ओबीसींना सुद्धा त्यांनी काय कधी काही खाऊ दिलेलं नाही. परंतु ते आता मला काय म्हणायचं की त्यात पडायचंच नाही आम्हाला. त्या राजकीय विषय त्यांचा, तो आरक्षणाचा विषय नाही, तो राजकीय विषय, त्याच्यामुळे त्यांचं त्यांचं ते बघून घेतील, आपल्याला बोलायचं काही गरज नाही. असं मला वाटतं की राजकारणात आपण बोलायची गरज नाही, आरक्षणात बोलला तर सोडणार
मराठा समाजाला मोठ्या
नाही. मी माझं म्हणणं काय की बाबा त्या राजकारणाच्या विषयात मी पडणारच नाही, कारण ते त्यांचा वैयक्तिक विषय, त्यांच्या पक्षाचा म्हणा किंवा त्यांच्या सरकारचा म्हणा किंवा त्यांचं काय असेल ते त्यांचा विषय. आरक्षणाच्या विरोधात बोलला नाही सोडणार, त्यामुळे ते ज्याचा त्याचा विषय जो तो आपण त्याच्यात काय ढवळाढवळ करायची काही गरज नाही, चपडब करायची गरज नाही. आरक्षणासाठी आम्ही लढायला खंबीर आहे. उद्या आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहे आणि मराठी मोठ्या ताकदीनं मोठ्या ताकदीनं त्या तारखेला, जी तारीख उद्या डिक्लेअर होणार आहे त्या तारखेला maharashtra तल्या कानाकोपऱ्यातले मराठी ताकदीनं येणार. कामं धंदे सगळे एक दिवसासाठी बंद ठेवून, शेतकरी सगळे एक दिवस काम बंद ठेवून सगळे मराठी एक दिवस आंतरवालीत येणार आहे. सगळेचे सगळे. एवढी ताकद पुन्हा एकदा या देशाला आणि जगाला दिसणारे मराठी किती ताकदीने म्हणलेतच ना ते. इथून पाठीमागं सुद्धा खूप वेळेस म्हणले की आम्ही मराठा आरक्षणाच्या बाजूने म्हणजे विरोध करत नाहीत, काय विषय नाही, आमचा फुल सपोर्ट आहे. आता अधिवेशनात दिसेल ना, करतील ना ते, आणि त्यांनी करायला पाहिजे. आता बोलले त्याप्रमाणे त्यांनी करायला पाहिजे आणि ती अपेक्षा आशा मराठा समाजाला आहे की ते करतील. नाही केलं आम्ही सज्ज आहेत. उद्या तारीख डिक्लेअर करणार लगेच सामूहिक उपोषणाचं, आम्ही सज्ज आहे.